नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips 4 TET मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण सामाजिक शास्त्राच्या नोट्सच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता सामाजिक शास्त्र हा 60 विषयाचा घटक आहे. याच्यामध्ये भूगोलाला 30 मार्क आणि इतिहासाला 30 मार्क असतात आणि हा सामाजिक शास्त्राचा पेपर पेपर 2 साठी असतो. मग आता भूगोलाचे जे 30 मार्क असतात त्याच्यामध्ये 22 ते 20 ते 22 हे प्रश्न भूगोलावर आधारित असतात आणि बाकीचे 8 प्रश्न हे अर्थशास्त्र आणि पर्यावरण यावर आधारित असतात. तसंच इतिहासामध्ये 20 ते 22 प्रश्न हे आपल्याला इतिहासावर आणि बाकीचे 8 प्रश्न हे नागरिकशास्त्रावर आधारित पाहायला मिळतात. मग जो भूगोलामध्ये 30 मार्क आहे, सामाजिक शास्त्रामध्ये भूगोल हा 30 मार्काला आहे, त्या भूगोलामध्ये आपल्याला जगाचा भूगोल यावर सुद्धा प्रश्न असतात जे की जुन्या भूगोलावर आधारित आहेत. मग आता ज्यावेळेस आपण जुन्या भूगोलाचे पाठ्यपुस्तकं पाहिला जातो त्याच्यामध्ये 6वीपासून 8वीपर्यंत पाहिला जातो, त्याच्यामध्ये आपल्याला जगाचा भूगोल पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये जपान आहे, इजिप्त आहे, भारत आहे, ऑस्ट्रेलिया आहे, इराक आहे, इराण आहे, मग जर्मनी आहे, युरोप आहे, असे वेगवेगळे पाहायला मिळतात. मग त्याच अनुषंगाने आपण जगाचा भूगोल ही सिरीज चालू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपण इस्रायलबद्दल माहिती पाहिलेली, त्यानंतर सौदी अरेबियाबद्दल माहिती पाहिली, त्यानंतर मलेशिया याच्याबद्दल सुद्धा माहिती पाहिलेली आहे. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जपान या देशासंदर्भात माहिती पाहणार आहोत. आता ह्या नोट्स आपण ऑलरेडी PDF स्वरूपात देत आहोत. कुणाला घ्यायचे असेल तर हे पोस्टर पहा, त्यानुसार प्रोसिजर फॉलो करून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर वाटत असेल वेळ कमी आहे, लवकर अभ्यास व्हावा, किंवा नाही मला नोट्सची गरज नाही, मला फक्त व्हिडिओ पाहून समजून घेऊनच अभ्यास करायचा आहे, तर तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात. ज्यांना नोट्स घ्यायचे असतील त्यांनी घेऊ शकता आणि ज्यांना नोट्स घ्यायच्या नाहीत हे व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तर आता अवांतर चर्चा न करता आपण जपान या देशासंदर्भात महत्त्वाची माहिती पाहू, जे की प्रश्न उत्तरा स्वरूपात आहे. 31 प्रश्न असतील, त्यानंतर महत्त्वाची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे ती सुद्धा पाहू. जपान हा कशांच्या स्वरूपातील लहान देश आहे? जपान हा कशांच्या स्वरूपातील लहान देश आहे? तर जपान हा बेटांच्या स्वरूपातील लहान देश आहे. जपान हा बेटांच्या स्वरूपातील लहान देश आहे. जपानला उगवत्या सूर्याचा देश असे का म्हणतात? जपानला उगवत्या सूर्याचा देश असे का म्हणतात? तर अतिपूर्वेकडील स्थानामुळे जपानला उगवत्या सूर्याचा देश म्हणतात. अतिपूर्वेकडील स्थानामुळे जपानला उगवत्या सूर्याचा देश म्हणतात. जपानच्या उत्तरेस काय आहे?
जपानच्या उत्तरेस काय आहे? तर साखलीन बेट आहे. जपानच्या उत्तरेस साखलीन बेट आहे. जपानच्या ईशान्येस काय आहे? जपानच्या ईशान्येस कुरिल बेटांची रांग आहे. मी मागच्या 3 व्हिडिओपासून तुम्हाला सांगतोय, कोणताही देश असो, देश आला तिथं कोणत्या देशाला काय आहे असा प्रश्न विचारला तर सरळ सरळ 8 दिशा काढायच्या आणि 8ही दिशामध्ये इथे जी माहिती दिलेली आहे कोणत्या देशाच्या कोणत्या दिशेला काय आहे ते नमूद करत जावा आणि ते नंतर वाचत जावा, म्हणजे सोपं पडेल आणि परीक्षेला लगेच उत्तर येऊन जाईल. जपानच्या ईशान्येस काय आहे? तर कुरिल बेटांची रांग आहे. जपानच्या पूर्वेस व दक्षिणेस काय आहे? तर पॅसिफिक महासागर आहे. जपानच्या पूर्वेस व दक्षिणेस काय आहे? तर पॅसिफिक महासागर आहे. जपानच्या वायव्येस काय आहे? जपानच्या वायव्येस काय आहे? तर जपानचा समुद्र आहे. जपानमधील प्रमुख 4 बेटे कोणती? जपानमधील प्रमुख 4 बेटे कोणती? तर होक्काइडो, होन्शू, शिकोकू आणि क्युशू. होक्काइडो, होन्शू, शिकोकू आणि क्युशू हे जपानमधील प्रमुख 4 बेटे आहेत. फुजियामा हे काय आहे? फुजियामा हे जपानमधील ज्वालामुखी शिखर आहे आणि त्याची उंची 3776 मीटर आहे. फुजियामा हे जपानमधील ज्वालामुखी शिखर आहे आणि त्याची उंची 3776 मीटर आहे. शिनोने, इशिकारी, टोने हे काय आहेत? शिनोने, इशिकारी, टोने हे काय आहेत? तर शिनोने, इशिकारी, टोने हे जपानमधील नद्या आहेत व त्या लांबीने मोठ्या आहेत. जपानमधील गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते? जपानमधील गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते? तर होन्शू बेटावरील बिवा. होन्शू बेटावरील बिवा हे जपानमधील गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर आहे. जपानच्या पूर्व किनारपट्टीला कोणत्या चक्रीवादळाचा तडाखा बसतो? जपानच्या पूर्व किनारपट्टीला कोणत्या चक्रीवादळाचा तडाखा बसतो? तर टायफून या चक्रीवादळाचा तडाखा बसतो. जपानमधील ओक, मेपल, एल्म ही झाडे हिवाळ्यात कोणत्या रंगाने नटलेली आढळतात? जपानमधील ओक, मेपल, एल्म ही झाडे हिवाळ्यात कोणत्या रंगाने नटलेली आढळतात? तांबड्या, पिवळ्या, किरमिजी रंगात नटलेली आढळतात. तांबड्या, पिवळ्या, किरमिजी रंगात नटलेली आढळतात. Salmon, cod, herring, tuna, bonito, sardine हे काय आहेत व कोठे आढळतात? Salmon, cod, herring, tuna, bonito, sardine हे काय आहेत व कोठे आढळतात? तर salmon, cod, herring, tuna, bonito, sardine हे माशाचे प्रकार असून जपानमध्ये आढळतात. प्रत्येक देशाचे मासे वेगवेगळे आहेत, तिथे वेगवेगळे मासे आढळतात. जपानमध्ये महत्त्वाच्या कोळशाच्या खाणी कोठे आहेत? जपानमध्ये महत्त्वाच्या कोळशाच्या खाणी कोठे आहेत? तर होक्काइडो व क्युशू बेटांत आहेत. होक्काइडो व क्युशू बेटात जपानमधील महत्त्वाच्या कोळशाच्या खाणी आहेत. कोबे, ओसाका, टोकियो, याकोहामा हे काय आहेत? कोबे, ओसाका, टोकियो, याकोहामा हे काय आहेत? तर कोबे, ओसाका, टोकियो, याकोहामा हे जपानमधील महत्त्वाची बंदरे आहेत. जपानमधील महत्त्वाचा व्यवसाय कोणता? जपानमधील महत्त्वाचा व्यवसाय कोणता? तर रेशमाचे किडे पाळून त्याच्यापासून रेशीम व रेशीम कापड तयार करणे हे जपानमधील महत्त्वाचा व्यवसाय आहे. जपानमधील अतिशय दाट लोकवस्तीची शहरे कोणती? जपानमधील अतिशय दाट लोकवस्तीची शहरे कोणती? तर टोकियो आणि ओसाका. टोकियो आणि ओसाका हे जपानमधील अतिशय दाट लोकवस्तीची शहरे आहेत. जपानी देशाची प्रमुख भाषा कोणती? जपानी देशाची प्रमुख भाषा कोणती? तर जपानी ही आहे. जपानी लोकांची प्रमुख भाषा जपानी. ओरिगामी कला म्हणजे काय? ओरिगामी कला म्हणजे काय? तर कागदाच्या घड्या घालून विविध वस्तू बनविणे त्याला जपानमध्ये ओरिगामी कला असे म्हणतात. कागदाच्या घड्या घालून विविध वस्तू बनविणे याला जपानमध्ये ओरिगामी कला असे म्हणतात. इकेबाना काय आहे? इकेबाना काय आहे? तर जपानी स्त्रिया वेगवेगळ्या प्रकारच्या कल्पना रचना करतात, त्याला इकेबाना हा प्रकार म्हणतात किंवा हा प्रकार लोकप्रिय आहे. इकेबाना काय आहे? तर जपानी स्त्रिया वेगवेगळ्या प्रकारच्या कल्परचना करतात, त्यातला इकेबाना हा एक लोकप्रिय प्रकार आहे. जपानमध्ये स्त्रियांच्या पारंपरिक पोशाखाला काय म्हणतात? जपानमध्ये स्त्रियांच्या पारंपरिक पोशाखाला काय म्हणतात? तर किमोनो म्हणतात. जपानमध्ये स्त्रियांच्या पारंपरिक पोशाखाला काय म्हणतात? तर किमोनो म्हणतात. जपानची राजधानी कोणती? जपानची राजधानी कोणती? तर टोकियो आहे. टोकियो ही जपानची राजधानी आहे. जपानमधील सर्वात मोठे राष्ट्रीय ग्रंथालय कोणत्या शहरात आहे? जपानमधील सर्वात मोठे राष्ट्रीय ग्रंथालय कोणत्या शहरात आहे? तर टोकियो शहरात आहे. टोकियो टोकियोत जपानमधील सर्वात मोठे माठे झाले मोठे ग्रंथालय आहे. तेथे किती ग्रंथ आहेत? टोकियोत जपानमधील सर्वात मोठे ग्रंथालय आहे, तिथे किती ग्रंथ आहेत? तर 50 लाखांहून अधिक ग्रंथ आहेत. ओसाका हे काय आहे? ओसाका हे काय आहे? तर ओसाका हे जपानमधील होन्शू बेटावरील महत्त्वाचे शहर आहे. ओसाका हे जपानमधील होन्शू बेटावरील महत्त्वाचे शहर आहे. हिरोशिमा कोठे वसले आहे? हिरोशिमा कोठे वसले आहे? तर हिरोशिमा हे शहर होन्शू बेटावर दक्षिणेकडे वसले आहे. हिरोशिमा हे शहर होन्शू बेटावर दक्षिणेकडे वसलेले आहे. नागासाकी हे कोठे वसलेले आहे? नागासाकी हे कोठे वसलेले आहे? तर नागासाकी हे शहर क्युशू बेटावर पश्चिमेकडे वसलेले आहे. नागासाकी हे शहर क्युशू बेटावर पश्चिमेकडे वसलेले आहे. नागासाकी हे शहर आज कशासाठी प्रसिद्ध आहे? तर नागासाकी हे शहर आज कशासाठी प्रसिद्ध आहे? तर दक्षिणेकडील सागरी व्यापारासाठी हे शहर प्रसिद्ध आहे. दक्षिणेकडील सागरी व्यापारासाठी हे शहर प्रसिद्ध आहे. जपानमधील कोणता कुस्तीचा प्रकार प्रसिद्ध आहे? जपानमधील कोणता कुस्तीचा प्रकार प्रसिद्ध आहे? तर सुमो. जपान कशात अग्रगण्य मानला जातो? जपान कशात अग्रगण्य मानला जातो? तर मोटरी, जहाजे इत्यादींच्या निर्मितीत अग्रगण्य मानला जातो. जपान हा मोटरी, जहाजे इत्यादींच्या निर्मितीत अग्रगण्य मानला जातो. जपानी लोक कशा प्रकारची शेती करतात? जपानी लोक कशा प्रकारची शेती करतात? तर पायऱ्या पायऱ्यांची शेती करतात. जपानी लोक हे पायऱ्या पायऱ्यांची शेती करतात. तर अशा पद्धतीने आपण 31 महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहिले. आता आपण जपान यामधील महत्त्वाची एक्स्ट्रा माहिती पाहू. विजेवर चालणारी उपकरणे, घड्याळे, कॅमेरा, संगणक, रोबो इत्यादी इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या उत्पादनातही जपान पुढे आहे. जपानमध्ये मोती काढण्याचा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणावर चालतो. टोकियो हे पूर्व किनारपट्टीवरील दळणवळण मार्गाचे केंद्रस्थान आहे. जपानचे चलन जपानी येन आहे. जपानचे चलन जपानी येन आहे. जगातील सर्वात प्रसिद्ध कार्टून शो डोरेमॉन जपानमध्ये बनवला जातो. जपानमधील सर्वात प्रसिद्ध कार्टून शो डोरेमॉन जगामध्ये <clears throat> लक्षात घ्या, जगातील सर्वात प्रसिद्ध कार्टून शो डोरेमॉन जपानमध्ये बनवला जातो. जपान शब्द चीन भाषेतील चिंपोज शब्दापासून बनला आहे. त्याचा अर्थ सूर्याचा देश आहे. जपान हा शब्द चीन भाषेतील चिंपोज शब्दापासून बनलेला आहे. त्याचा अर्थ सूर्याचा देश असा होतो. चेरी ब्लॉसम हे जपानचे राष्ट्रीय फूल आहे. जपानचे राष्ट्रीय फूल कोणते? तर चेरी ब्लॉसम हे जपानचे राष्ट्रीय फूल आहे. क्युशू बेटाचा अर्ध्याहून अधिक भाग ज्वालामुखीय भूरूपांनी बनलेला आहे. क्युशू बेटांचा अर्ध्याहून अधिक भाग ज्वालामुखीय भूरूपांनी बनलेला आहे. होक्काइडो बेटाचा मध्यभाग पर्वतमय असून ईशान्य दिशेला जागृत ज्वालामुखी आहे. होक्काइडो बेटाचा मध्यभाग पर्वतमय असून ईशान्य दिशेला जागृत ज्वालामुखी आहे. जपानच्या दक्षिणेकडील क्युशू बेटाच्या भागात सरासरी वार्षिक पर्जन्यमान 3500 मिलीमीटर आहे. जपानी मच्छीमार ध्रुवीय भागात जाऊन मोठ्या जलचरांची शिकार करतात. जपानमध्ये मुख्यतः चुनखडकाचे आणि कोळशाचे साठे आहेत. जपानमध्ये मुख्यतः चुनखडकाचे आणि कोळशाचे साठे आहेत. जपानच्या शहरी भागात पाश्चात्य पद्धतीची राहणी आढळते. जपानच्या शहरी भागात पाश्चात्य पद्धतीची राहणी आढळते. अशा पद्धतीने आपण जगाच्या भूगोल याच्यामधला चौथा व्हिडिओ जपान याच्याबद्दल आपण सविस्तर व्यवस्थितपणे माहिती पाहिलेली आहे. आपण जे काही सामाजिक शास्त्राची सिरीज चालू केलेली आहे, याच्यामध्ये भूगोलमध्ये आपण जगाचा भूगोल हे 21 चॅप्टरची सिरीज पाहतोय. तर याच्यामध्ये 4 चॅप्टर संपलेले आहेत, म्हणजे 4 धडा संपलेले आहेत. आता पुढल्या व्हिडिओमध्ये आपण पाचवा देश श्रीलंका किंवा पाचवा घटक श्रीलंका याच्याबद्दल महत्त्वाचे नोट्स, पॉईंट, ऑब्जेक्टिव्ह पाहू. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा. त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि ह्या नोट्स तुम्हाला परचेस करायच्या असतील तर खाली जी प्रोसिजर दिली आहे ती फॉलो करून तुम्ही ते नोट्स परचेस करू शकता. तर ठीक आहे, पुढल्या व्हिडिओमध्ये आपण श्रीलंका या देशाबद्दल माहिती पाहू.